सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शुक्रवार 17 जानेवारी 2025 या वर्षाची 2025ची पहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. खूप छान दिवस आहे. महिलांनो, हळदी कुंकवाचा म्हणजे शुभ काम करायचं असेल उद्या, तर उद्याचा दिवस खूप सुंदर, उत्तम, संपूर्ण दिवस हा शुभच आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा असेल करू शकता, मुलांचं बोरन्हाण करायचं असेल करू शकता, कुठल्या कामाचा श्री गणेशाय करायचा असेल तुम्हाला शुभ कामाचा, उद्याचा दिवस खूप छान आहे. ब्राह्मणाकडे जाऊन मुहूर्त बघायची सुद्धा गरज नाही, संपूर्ण दिवस हा शुभच आहे. तर उद्या संकष्ट चतुर्थी आलेली आहे, वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी. काही सेवा आपल्या गणपती बाप्पाच्या करायच्या आहे. आपण तर रोजच आपल्या बाप्पाची सेवा करतो, पण संकष्ट चतुर्थीला आपण विशेष सेवा करत असतो. तर उद्याचा दिवस खूप छान आहे, सुंदर आहे. गणपती बाप्पाची, माता लक्ष्मीची उद्या सेवा करण्याचा दिवस आहे. महिला असो, माझे दादा असो, विद्यार्थी असो, सर्वांनी उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा. ब्रह्ममुहूर्तावर नाही पण 7च्या आत तरी सर्वांनी उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. लवकर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात तुमच्याकडं दुर्वा असतील थोड्याशा, आपण गणपती बाप्पाला तर दुर्वा उद्या वाहणारच आहोत, थोड्याशा दुर्वा आणून ठेवलेल्या असतील घरात तर एक 4-5 दुर्वा आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. चिडचिडपणा असेल तुमच्या अंगी किंवा कोणी म्हणजे मन अशांत असेल, मानसिक त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, या सर्व त्रासातून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. म्हणून उद्या पहिली संकष्ट चतुर्थी आंघोळीच्या पाण्यात थोड्याशा दुर्वा टाकून आपण आंघोळ करायची आहे. लहान लेकरं असतील तरीही हा उपाय केला तरीही चालेल. विद्यार्थी, लहान लेकरं, पती पत्नी म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने एक 4-5 दुर्वा, पण प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात ह्या वेगळ्या दुर्वा टाकायच्या आहे. एकाच्या टाकल्या आणि त्यातच तुम्ही पाणी ओतलं आणि मग आंघोळ केली असं करू नका. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात ह्या वेगळ्या दुर्वा टाकायच्या आहे तुम्हाला. तर उद्या आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय जरूर करा. कितीही त्रासात असाल, संकटात असेल, तुम्हाला खूप म्हणजे खूप फरक जाणवेल तुमच्या आयुष्यात. जे काही मानसिक त्रास असतील, शारीरिक असेल, आजकाल डोक्याला इतका त्रास असतो, बाहेर बघा, घरात बघा, कामानिमित्त खूप टेन्शन असतो, वादविवाद असता, अशांतता निर्माण झालेली असते, माणसाची खूप चिडचिड होते. अशा वेळी आपल्याला मनाला शांतता मिळावी म्हणून उद्या दुर्वा टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. गणपती बाप्पाची भरभरून कृपा होणार आहे तुम्हाला आणि वर्षभर तुमचं सुख शांतीत नक्कीच जाईल. महिलांनो, आठवणीने आजच दुर्वा आणून ठेवा. उद्या आणल्या सकाळी तरीही चालेल. दुर्वा तोडायला कुठलाही नियम नाही, उद्यासुद्धा तुम्ही दुर्वा तोडू शकता. अगदी ताज्या हिरव्या गार दुर्वा आपल्या आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. आधी दुर्वा स्वच्छ धुवून घ्या, कारण कोणी पाय वगैरे ठेवलेला असेल त्यात तुम्ही कुंडीत वगैरे जर उगवलेले असतील तर ते आपण स्वच्छच ठेवतो, पण तुम्ही इतर ठिकाणून जर दुर्वा तोडत असाल तर आधी स्वच्छ धुवून घ्या आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. आंघोळ झाल्यानंतर आता 4 दिवस असतील महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात दुर्वा टाकू नका. तुम्ही साध्या पाण्याने आंघोळ करायची आहे. बाकी सर्वांनी दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर आपल्या सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. घरातल्या एका व्यक्तीने तरी पाण्यामध्ये थोडीशी तीळ, थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकून सूर्यनारायणाला ओम सूर्याय नमः मंत्र जपत सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. पौष महिन्यात जेवढी आपण सूर्यनारायणाची सेवा करू तेवढं भरभरून आपल्याला पुण्य प्राप्त होतं. जे काही आपल्या न कळत आपल्या हातून चुका घडलेल्या असतात त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते आणि सूर्यनारायणाचा भरभरून आशीर्वाद मिळतो. भाग्य तेजस्वी होतं. अडीअडचणी असतील जीवनात त्यासुद्धा नष्ट होतात. म्हणून पौष महिना आहे, प्रत्येक दिवशी सूर्यनारायणाला जल अर्पण नक्की करा. कायम जर केलं तर अतिशय उत्तम, नाही जमत वेळेअभावी पण पौष महिन्यात तर आपण आवर्जून सूर्यनारायणाला पाणी जल अर्पण करायलाच हवं. त्यानंतर आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची छान सेवा करायची आहे. आपल्या बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात गणपतीची मूर्ती ही असतेच. आपल्या बाप्पाला आपल्या ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. पंचामृताने छान ताजं पंचामृत तयार करायचं आहे. दूध, दही, तूप, साखर आणि मध छान असं एकत्र करा, पंचामृत तयार करा आणि बाप्पाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी पंचामृतानेच अभिषेक घाला. आता तुमच्याकडे या वस्तू नाही, एखादी वस्तू नाही, तुम्ही गाईचं कच्चं दूध, फ्रेश गाईचं कच्चं दूध जे तापवलेलं नाही, कच्चं दुधाने आपल्या गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. कितीही अडीअडचणी असतील, घरात संकट असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं विनाकारण त्रास देतात, कटकट करतात, लहान मुलं असतील चिडचिड करतात, मोठी झालेली मुलं असतील ऐकत नसतील, त्यांच्यासाठी आईने तर उद्या बाप्पाला छान असा अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण केलं तर अतिशय उत्तम. अथर्व शीर्ष पठण नसेल तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. उद्या दिवस रात्र मी म्हणते हा मंत्र जपा तुम्ही, बघा गणपती बाप्पाची भरभरून कृपा होणार आहे. तुम्हाला जो मंत्र येत असेल गणपती बाप्पाचा तो मंत्र जपत जपत आपल्याला बाप्पाला छान अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तांदळाची रास करा किंवा आपण दुर्वांची रास केली त्यावर बाप्पाला आपल्या विराजमान करायचं आहे.
बाप्पाला छान असं देवघरात विराजमान करायचं आहे आणि बाप्पाला अष्टगंध, हळदी, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण करायचे आहे. अक्षता अर्पण करताना, तांदूळ अर्पण करताना अख्खेच तांदूळ घ्या, तुटलेला तांदूळ घेऊ नका. बाप्पाला आपण रास करून तांदळाच्या राशीवर आपण बाप्पाला विराजमान करणार आहोत. ते तांदूळ घेताना सुद्धा अख्खेच घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकून दिले किंवा तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल, किंवा पहिली संकष्ट चतुर्थी आहे, चांगली मूठभर रास करा, त्यावर गणपती बाप्पाला स्थापन करा आणि दुसऱ्या दिवशी त्या तांदळाची तुम्ही घरातल्या व्यक्तींसाठी खीर तयार केली. आधी बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि मग घरातल्या सर्व व्यक्तींनी त्या खिरीचा प्रसाद खायचा आहे. थोडे तांदूळ वाढवून घेतले त्या तांदळात आणि छान अशी गोड खीर केली. वर्ष कसं तुमचं छान असं गोडधोड प्रत्येक कामात यश मिळवून देणारं जाणार आहे. म्हणून हा उपायसुद्धा नक्की करा. तांदळाची रास करा आणि दुसऱ्या दिवशी त्या तांदळाच्या राशीची तुम्हाला खीर करायची आहे. आता नाही जमलं तुम्ही पक्ष्यांना घाला किंवा तुमच्या मोठ्या डब्यात ज्यात आपण तांदूळ साठवून ठेवतो त्यात टाकून दिले तरीही चालेल. अन्नधान्याला तुमच्या घरात भरभराट होईल. बाप्पाला उद्या 21 दुर्वांची जुडी प्रत्येकाने बनवा. घरातल्या कुटुंबातील एका व्यक्तीने तरी 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. घरातल्या प्रत्येकाने जर वर्षातली पहिली चतुर्थी आहे आणि प्रत्येकालाच बाप्पाच्या चरणी 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची असेल तर अतिशय उत्तम. तर प्रत्येकाने आपल्या गणपती बाप्पासाठी छान अशा हिरव्यागार दुर्वा निवडून घ्यायच्या आहे. 21 दुर्वांची एक जुडी बनवायची आणि पती पत्नी म्हणजे ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी दुर्वांची जुडी लगेच तशी वाहू नका. त्या दुर्वांच्या जुडीला मागच्या देठाला तुम्हाला हळदी आणि कुंकू लावायचा आहे. पुरुष व्यक्तींनी सुद्धा हळदी आणि कुंकू लावायचं आहे. महिलांनी तेच बोट आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं, नंतर दुर्वांच्या जुडीला मागच्या देठाला हळदी कुंकू लावायचं, तेच बोट आपल्या कपाळी लावायचं आहे. सुख सौभाग्यात वाढ होते आपल्या. आणि मग ती दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यायची आहे. तुमच्या मनात जी इच्छा असेल, अगदी कठीण इच्छासुद्धा बाप्पाच्या चरणी बोलायची आहे दुर्वांची जुडी हातात घेऊन आणि ती जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे चरणांशी. तर जुडी अर्पण करताना देठ बाप्पाकडे येईल अशा पद्धतीने, जो हळदी कुंकू लावलेला देठ असेल बाप्पाच्या चरणी येईल अशा पद्धतीने आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहे. ज्यांच्या लग्नाकार्यात खूप अडचणी येतात त्यांनी दुर्वांची जुडी तयार करून घ्यायची आणि दुर्वांच्या जुडीला थोडीशी हळद लावून घ्यायची, उजव्या हातात जुडी घ्यायची आणि बाप्पाला तुमच्या लग्नाविषयी जी अडीअडचण असेल, जी प्रार्थना असेल ती बोलून दाखवायची आहे, तुमची इच्छा बोलायची आहे आणि ती जुडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. बघा, पुढील चतुर्थीच्या आत तुमचं योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी लग्न जुळलेलं राहील.
तर अशा पद्धतीने ज्यांचं लग्न कार्य जमत नाही त्यांनीसुद्धा बाप्पाला हळद लावून दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. ज्यांचा सुखाचा संसार होऊ दे, घरात सुख शांती येऊ दे, मुलाबाळांची भरभरून प्रगती होऊ दे, पती पत्नीमधील वाद दूर होऊ दे, त्यांच्यात गोडावा निर्माण होऊ दे आणि सुखाचा संसार होऊ दे, म्हणून पती पत्नीने सुद्धा ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावून गणपतीला अर्पण करायची आहे. आता प्रत्येक आईने गणपतीच्या चरणी काही सेवा करायची आहे. उद्याचा दिवस खूप खास आहे. तसं तर प्रत्येक संकष्ट चतुर्थी ही खासच असते. आता तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीही प्रत्येक आईने गणपतीच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. उद्या देवघरात छान पूजा झाली, छान फूल व्हा, जास्वंदाचं एक का होईना लाल जास्वंद गणपतीच्या चरणी नक्की अर्पण करायचं आहे. आणि गणपतीला दुर्वा वगैरे अर्पण करून गणपती बाप्पाला छान असा तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि थोडंसं एक छोटीशी सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात गूळ भरून घ्यायचा आहे, एखाद्या वाटीत ठेवा आणि त्या गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. सकाळीच दाखवा, नंतर संध्याकाळी त्याच गूळ खोबऱ्याचे तुम्ही मोदक बनवत असाल तर अतिशय उत्तम, नाही बनवता आले त्या गूळ खोबऱ्याचा नैवेद्य चंद्रोदय झाल्यानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीने खाल्ला तरीही चालेल. तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण चंद्रोदय पाळत असतो. उद्या 17 जानेवारी 2024 25, तर उद्याचा चंद्रोदय 9 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे. ज्यांचा उपवास असतो त्यांनी 9 वाजून 32 मिनिटांच्या आत आपल्या गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची, चंद्राला ओवाळायचं आहे आणि मग गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडायचा आहे. 9 वाजून 32 मिनिटांनी म्हणजे जवळजवळ 9:30 वाजेच्या आत आपल्या गणपती बाप्पाची आरती झाली पाहिजे. चंद्रोदय बघून चंद्राला ओवाळून मग तुम्ही नैवेद्य दाखवून मग जेवायचा आहे, उपवास सोडायचा आहे. तर उद्या प्रत्येक आईने गणपती बाप्पाच्या समोर बसायचं आहे. छान पूजा करून घ्या, एक अखंड दिवा लावायचा आहे. तो दिवा विझू देऊ नका, अजिबात विझू देऊ नका. दुसऱ्या दिवसापर्यंत तो दिवा चालूच ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पासमोर आसनास्थ व्हायचं आहे. जवळ तुम्हाला दुर्वा घेऊन बसायचे आहे. छान दुर्वा निवडून घ्या, 121 दुर्वा घ्यायचे आहे. आता दुर्वा नाही, 121 गव्हाचे दाणे घेतले चालेल. 121 गव्हाचे दाणे नाही घेता आले, 121 मुगाचे दाणे, हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे. हिरव्या मुगाचे दाणे पण नाही, 121 अखंड तांदूळ निवडून नीट घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला कुठलीही एक वस्तू घ्यायची आहे. मग तुम्ही दुर्वा घ्या, गहू घ्या किंवा हिरवे मूग घ्या किंवा अख्खे तांदूळ अक्षता घेतल्या, 121 या संख्येतच घ्यायचे आहे.
आणि तुम्हाला गणपती बाप्पासमोर छान असं आसनास्थ व्हायचं आहे. आसन घेऊन बसा, छान दिवा वगैरे लावून घ्यायचा, उदबत्ती लावून घ्या, छान असं सुगंधित प्रसन्न वातावरण तयार करून गणपती बाप्पाच्या चरणी तुम्हाला एक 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 दुर्वा अर्पण करायची आहे. तुम्हाला मंत्र जपायचा आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मुलांच्या पाठीमागे किंवा तुमच्या पाठीमागे कितीही विघ्न असू दे, संकट असू दे, त्या संकटातून गणपती बाप्पा तुम्हाला मार्ग दाखवणारा हा उपाय आहे. ही गणपती बाप्पाची सेवा आहे. वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी, वर्ष सोन्यासारखं जावं, सर्व संकट विघ्न दूर व्हावी, मुलांच्या अडचणी दूर व्हाव्या. मुलं लहान असो मोठी असो, मुलं परगावी शिकत असो, तरी पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आणि आपल्या पतीसाठी, आपल्या घरादारासाठी एक महिला काय मागते, आपला घर संसार लेकरं बाळं, बस तिचं एवढंच म्हणणं असतं की आपल्या संसारात घरात सुख शांती यावी आणि आपला गणपती बाप्पा आपली हाक नक्की ऐकत असतो. तर उद्या गणपती बाप्पाला एक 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 दुर्वा अर्पण करायची आहे. 121 वेळा तुम्हाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. तुम्हाला हा मंत्र जपत जपत तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणी एक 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 दुर्वा अर्पण करायची आहे. दुर्वा नसतील एक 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 गहू अर्पण केला, 121 गहू अर्पण करा, 121 मूग अर्पण करा किंवा 121 तुम्ही तांदळाचे दाणे जरी अर्पण केले तरीही चालेल. तर ही सेवा प्रत्येक संकष्ट चतुर्थीला महिलांनो जरूर करत जा. काही जास्त लागणार नाही तुमच्याकडून, फक्त 121 वेळा गणपती बाप्पांचा मंत्र जप होणार आहे. अतिशय सुंदर अनुभव येईल, मुलांची इतकी प्रगती होईल. मुलं बाहेरगावी राहू दे तुमचे किंवा तुमच्याजवळ असू दे, मुलांची खूप प्रगती होईल. मुलं आपली कष्ट घेतात पण काही वेळा कष्टाला फळ मिळत नाही. खूप अडीअडचणी येतात, विनाकारण अडीअडचणी येतात, संकट उद्भवतात, विनाकारण संकट येत असतील तर हा तुम्हाला उपाय उद्या नक्की करायचा आहे. नोकरी करत असतील मुलं, तिथं अडीअडचणी येत असतील, पगार होत जास्त वाढत नसेल, प्रमोशन होत नसेल, म्हणजे प्रत्येकाला काही ना काही जीवनात समस्या आहेत. पतीविषयी काही समस्या असतील, तुमचं घरदार होत नसेल, पैशांचे प्रॉब्लेम असतील, तुम्हाला विनाकारण कुणी शत्रू त्रास देत असेल, सर्व संकट विघ्न दूर करणारा हा उपाय आहे. महिलांनी नक्की हा उपाय करा. आता महिलांना 4 दिवस असेल, वडिलांनी केला, घरातल्या पुरुष दादांनी हा उपाय केला, काही नाही, बाप्पासमोर एक दिवा लावून घ्या, उदबत्ती लावा, धूप दीप लावून छान असं आसन घेऊन बसायचं आहे आणि बाप्पाला 121 वेळा मंत्र जपून तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहे किंवा गहू, तांदूळ किंवा हिरवे मूग, तुमच्याकडं जी वस्तू असेल ती वस्तू गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी ती वस्तू तुम्ही निर्माल्यात टाकून दिली तरीही चालेल. उद्या गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी आणि आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तिळाच्या लाडूंचा नैवेद्य जरूर दाखवा. 11 किंवा 21 तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवा. 5 लाडूंचा दाखवला तरीही चालेल. आणि तो तिळाच्या लाडूंचा नैवेद्य संध्याकाळी रात्री चंद्रोदय झाल्यानंतर बाप्पाची आरती करून झाल्यानंतर घरातल्या प्रत्येकाने सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. उद्या गणपतीच्या दर्शनाला मंदिरात जरूर जा महिलांनो. एक नारळ बरोबर घेऊन जायचा आहे तुम्हाला. अवश्य एक नारळ, जास्वंदाचं फूल आणि 21 दुर्वांची जुडी गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे. तुमची इच्छा बोलून घ्या आणि नारळ अर्पण करून द्या. गणपती बाप्पाच्या मंदिरात गेला तर तिळगुळाचे लाडू घेऊन जा, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. तुम्ही मोदक नेणार असाल, लाडू नेणार असाल बुंदीचे वगैरे, त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. आणि तिथं जर लोकं असतील त्यांना प्रसाद स्वरूप जरूर द्यायचा आहे आणि थोडासा प्रसाद घरीसुद्धा घेऊन यायचा आहे. आता गणपतीच्या मंदिरात गेल्यावर थोडा वेळ शांत बसा आणि घरी येताना गणपतीच्या कानात एक दोन शब्द आपल्याला बोलायचे आहे. आता गणपतीची मूर्ती म्हणजे तुम्हाला त्या मूर्तीजवळ जाता येत नसेल, उंदीर मामा असेल, उंदराच्या कानात जरी, उंदीर मामांच्या कानात जरी तुम्ही हे दोन शब्द बोललात तरीही चालेल. गणपती बाप्पाजवळ आपली प्रार्थना ही पोहोचणारच आहे. तर गणपतीच्या कानात जर बोलता आलं तर तुम्हाला बोलायचं आहे, शिवपुत्र पार्वतीपुत्र श्री गणेशा माझी सर्व इच्छा पूर्ण करा, असं तुम्हाला बोलून मग घरी यायचं आहे. आणखीन तुमची काही इच्छा असेल मुलाबाळांबद्दल, तुमच्याबद्दल, म्हणजे पतीबद्दल, घरादाराबद्दल जी तुमची अवघड इच्छा असेल, उद्या गणपती बाप्पाच्या कानात तुम्हाला शिवपुत्र पार्वतीपुत्र किंवा गौरीपुत्र श्री गणेशा असं बोलून तुमची इच्छा बाप्पाला सांगायची आहे. जी आई, जी व्यक्ती गणपती बाप्पाला गौरीपुत्र शिवपुत्र म्हणून हाक मारत असते त्या माऊलीची, त्या आईची इच्छा गणपती बाप्पा जरूर पूर्ण करत असतो. गणपती बाप्पा गौरीपुत्र आहे, पार्वतीपुत्र आहे, शिवपुत्र आहे आणि गणपती बाप्पा एका आईला कधीच निराश करत नाही आणि संकष्ट चतुर्थीला तर नाहीच नाही. म्हणून उद्या गणपतीच्या मंदिरात गेला तर गणपतीच्या कानात शिवपुत्र पार्वतीपुत्र किंवा गौरीपुत्र श्री गणेशा माझी सर्व इच्छा पूर्ण करा असं बोलून तुम्हाला जी तुमची इच्छा आहे बाप्पाच्या कानात बोलायची आहे किंवा उंदीर मामाच्या कानात बोलता आली तरीही चालेल. आणि मग घरी यायचं आहे. जरा वेळ मंदिरात शांत बसा आणि कुठलेच विचार करू नका. गणपती बाप्पा सर्व काही जाणतात. तुम्ही काही नाही बोललात, फक्त शिवपुत्र पार्वतीपुत्र श्री गणेशा माझी सर्व इच्छा पूर्ण करा असं बोलून जरी घरी आला, 24 तासाच्या आत तुमच्या सर्व अडचणींवर मार्ग निघेल आणि गणपती बाप्पा तुमची सर्व इच्छा पूर्ण नक्की करणार आहे.
उद्या महिलांनो संकष्ट चतुर्थी आहे. वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी. गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य जरूर बनवा. तिळगुळाचा पण आपण लाडूंचा नैवेद्य तर दाखवणारच आहोत, पण काही गोडाधोडाचा नैवेद्य आपण दर संकष्टीला बनवत असतो. ज्यांचे उपवास असतात त्यांच्या घरी तर हमखास मोदकांचा नैवेद्य केला जातो. तर मोदक किंवा लाडू तुम्ही बाहेरून विकत आणत असाल तरीही चालेल, पण गणपती बाप्पाला 5, 11, 21 मोदकांचा नैवेद्य किंवा लाडूचा नैवेद्य जरूर बनवा. नाहीच जमलं, पोळ्यांचा चुरमा करतो आपण गूळ तूप लावून, त्याचे जरी तुम्ही 5 लाडूंचा नैवेद्य दाखवला, गूळ चपाती आणि तूप बाप्पाला खूप प्रिय आहे. हा सुद्धा नैवेद्य बाप्पाला प्रिय आहे. नंतर तो नैवेद्य दाखवल्यानंतर प्रसाद स्वरूप सर्वांनी खायचा आहे. तर उद्या चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पाची छान अशी पूजा करा. जरी सकाळी महिलांनो गणपती बाप्पाला आपण दुर्वा अर्पण केलेल्या असतील, जास्वंदाचं फूल, हळदी कुंकू, तरीसुद्धा रात्री आपण चंद्रोदयाच्या वेळी 9, 9:30 वाजता पुन्हा गणपती बाप्पाला हळदी कुंकू, फुलं, अक्षता आणि दुर्वा अर्पण करायच्या आहे. मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि संध्याकाळी महिलांनो 6:30 ते 7:30, 9 वाजेपर्यंत जरी तुम्ही उद्या घरात कापूर जाळला तरीही चालेल. उद्या छान अशी बाप्पाची आरती करायची आहे. भीमसेन कापराचीच आरती करा, नसेल तर साधा कापूर वापरा. उद्या काय करायचं आहे, छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्या. तुम्हाला मोठी वाटी जाळायची असेल बाप्पासमोर तुम्ही जाळू शकता. ज्यांना नसेल परवडत, छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, मातीची पंती किंवा तुम्ही ज्या भांड्यात रोज नेहमी कापूर आरती करतात त्यात कापूर घ्यायचा, त्यात सुकं खोबरं घ्या, त्यावर 2-4 कापराच्या वड्या एक एक करून जाळायची आहे. फक्त 2 लवंगा त्या कापरावर जाळायच्या. संपूर्ण घरात तो कापूर त्या सुक्या खोबऱ्यावर जाळत जाळत फिरवायचा आहे. 2 लवंगा पण टाकून द्या. संपूर्ण घरात तो कापूर धूप फिरवायचा आहे. आणि आपण जिथं म्हणजे उंबरठ्याच्या आतमध्ये प्रवेश करतो त्या जागी ते कापराचं भांडं ठेवून द्यायचं आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. म्हणून सुक्या खोबऱ्यावर उद्या संध्याकाळी कापूर जरूर जाळा. जसा जसा तो कापूर जळत जाईल, जसं जसं ते सुकं खोबरं जळत जाईल, त्या धुराने तुमच्या घरातला वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, संकट असेल, विघ्न असेल, शत्रुदोष असेल, नकारात्मकता, वाईट शक्ती सर्व सर्व नष्ट होईल आणि आपल्या मुलाबाळांची, घरादाराची, कुटुंबाची भरभरून प्रगती होणार आहे. अखंड लक्ष्मी वास करेल तुमच्या घरात. उद्या शुक्रवार आहे. माता लक्ष्मीची सुद्धा 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा. माता लक्ष्मीला उद्या गणपती बाप्पाची सेवा करणार आहोत. माता लक्ष्मीला सुद्धा 11 वेळा, 21 वेळा ओम श्रीम नमः हा मंत्र जपत जपत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. लक्ष्मी नारायणाची जेवढी सेवा होईल, उद्या लक्ष्मी नारायणाची, गणपती बाप्पाची जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. आपल्या मुलांकडून सुद्धा एक वेळा अथर्व शीर्ष, एक वेळा गणपती स्तोत्र आणि 121 वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा किंवा ओम गण गणपते नमः, तुम्हाला जो मंत्र आवडेल ना त्या मंत्राची एक माळका होईना 121 वेळा हा मंत्र जपायचा आहे तुम्हाला. उद्या प्रत्येक आईने गणपती बाप्पासमोर एक अखंड दिवा नक्की लावून ठेवा. थोडीशी तीळ टाकून ठेवा त्या दिव्यात किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचाच दिवा लावत असाल तर अतिशय उत्तम. पौष महिना आहे, संक्रांतीचा काळ आहे, पौष संकष्ट चतुर्थी आहे. बाप्पासमोर आपल्या लेकराबाळांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सुख शांतीसाठी, विघ्न संकट दूर व्हावे म्हणून प्रत्येक आईने बाप्पासमोर देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवा. तीळ टाकून लावा किंवा तिळाचं तेल टाकून लावून ठेवला तरीही चालेल. विझू देऊ नका, कृपया काळजी घ्यायची आहे. उद्या गाय दिसली तुम्हाला तर एक ताजी चपाती गूळ तूप लावून ती चपाती आपल्या हाताने खाऊ घालायची आहे किंवा तुम्ही चण्याची डाळ, मूठभर चण्याची डाळ आणि त्यावर गुळाचा खडा आपल्या हाताने गाईला खाऊ घाला. गाय हात चाटत असेल तर चाटू द्या. बघा, तुमच्या हातात इतकी लक्ष्मी येईल की तुम्हाला पैशांची कशाला कमी राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.